नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. मित्रांनो, आपण पाहणार आहोत निफ्टी बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण. काल जे सांगितलं ते बरोबर आलं आहे का? म्हटलं होतं सेलिंगसाठी तयार राहा, गेलं तर वर जाईल, अन्यथा जाणार नाही. आज काय झालं आहे, मार्केटने काय केलं आहे, जवळपास तीनदा रिजेक्शन झालेलं आहे. बघा, तीनदा. मला तू सर कुठे तीनदा आहे, आम्हाला दोनदाच दिसतंय. हे एक, हे दोन आणि हे तीन, बरोबर का? हा टॉपला रिजेक्शन पॅटर्न बनतोय, हे लक्षात असू द्या. दुसरी गोष्ट, मार्केटने ह्या रेंजच्या आसपास बक्कळ सपोर्ट घेतलेला आहे. ती रेंज म्हणजे चोपन्न हजार, म्हणजे अजूनही चोपन्न हजारच्या वरती निफ्टी बँक काय होल्ड करण्याचा प्रयत्न करते, हे लक्षात असू द्या, बरोबर. सो आता आपण काय करू शकतो, जर तुम्ही आर एस आय बघितला तर आर एस आय काय झालं आहे, आर एस आय डिक्लाइनिंग आहे आहे म्हणजे जवळपास कसं आहे आर एस आय जे आहे. आता इथे आर एस आय बघा काय होतं, या हायला बघा आणि इथे आर एस आय बघा काय, आणि आत्ता करंटमध्ये आर एस आय बघा, जवळपास आर एस आय काय स्ट्रेंथ इंडिकेट करते, जी स्ट्रेंथ कमी होते बाहेर साईडने आणि जवळपास आपण काय म्हणू शकतो सेलर साईडने थोडीफार एक वाढताना बघायला मिळते. याचा अर्थ सेलिंग चालू झाली का? नाही. याचा अर्थ असा होत नाही की मार्केटमध्ये सेलिंग चालू झाली, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, अजूनही आपली रेंज जी आहे ती म्हणजे कोणती, त्रेपन्न हजार नऊशेची एक चांगली सपोर्ट रेंज आहे. सो आता आपण ट्रेड कसा घेऊ शकतो उद्या ओपनिंगसाठी? लक्षात घ्या, मार्केटचं उद्या निफ्टी बँकची काय आहे, एक्सपायरी आहे आणि एक्सपायरी दिवशी आपण म्हणायचं झालं तर लक्षात घ्या, सध्या सपोर्ट रेंज कोटी मोठी आहे, ही रेंज एक चांगली मोठी सपोर्ट आहे, ती म्हणजे त्रेपन्न हजार आठशे, हे लक्षात घ्या. आता ज्या लेवलसाठी मारामार चालली ती लेवल कोणती, चोपन्न हजार, म्हणजे ह्या चोपन्न हजारच्या वरती होल्ड करण्यासाठीची लेवल आहे, याच्यावरती टिकण्यासाठीची एक काय झडप चालली आहे बायर्स अँड सेलर्समध्ये, हे लक्षात असू द्या. ओके, आता करंटमध्ये ट्रेंड असा आपण करू शकतो, थोडीफार एक म्हणायचं झालं तर थोडाफार काय लोअर हायच बनताना बघायला मिळतात, हे लक्षात घ्या. ओके, आता रिजेक्शनचा झोन म्हटलं तर रिजेक्शन कोणत्या आहेत, आता करंटसाठीचं रिजेक्शन जे जवळपास आहे ते म्हणजे चोपन्न हजार दोनशे, चोपन्न हजार तीनशे, चारशे आणि पाचशे. ओके, आता मार्केट जर ओपन झालं तर आपण बाय करू शकतो का? खरं सांगायचं असेल तर ही जी झोन आहे ना, ही झोन सोडून द्या, नो ट्रेडिंग झोन आहे, ऑप्शन बाईंगचा काही इथे विषय नाही. स्कॅल्प करत असेल तर विषय वेगळा आहे, मग त्याच्यासाठी तुम्ही छोट्या टाईम फ्रेमवरती ट्रेड घेऊ शकता. पण ऑप्शन बाईंगसाठी चोपन्न हजार एकशे पन्नास ते त्रेपन्न हजार नऊशे रेंजमध्ये काही स्कोप नाही आहे. जर स्कॅल्प करत असेल तर विषय वेगळा आहे, हे लक्षात असू द्या. ओके, सो बाईंगची रेंज कोणती आहे, चोपन्न हजार दोनशेच्या वरती होल्ड करताच बाय करा, किंवा हा तुटू देत थोडाफार वेळ थांबा बफरसाठी, किंवा ही रेंज कुठे ते तुटू दे, किंवा थोडक्यात सांगायचं काय, एक क्लीन क्लिअर कट तुम्हाला लेवल बघायला मिळू देत, हे लक्षात घ्या. कारण आत्ता करंटसाठी तरी हा चॅनल बघायला मिळतोय जो डाऊन ट्रेंडमध्ये, हा चॅनलमधून कुठेतरी बाहेर पडणं गरजेचं आहे किंवा ब्रेकआउट देणं गरजेचं आहे, आणि ब्रेकआउट दिलं तर चोपन्न दोनशेच्या वरती होल्ड करणं तेवढंच गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. ओके, आता सेलिंगचा विषय म्हटलं तर ही लेवल त्रेपन्न हजार नऊशे ह्याच्या खाली जर कुठे कॅन्डल क्लोज होत असेल त्या कॅन्डल चालू पुढची कॅन्डल तेवढं असेल बिंदास सेल करा. किंवा उद्या मार्केट गॅप डाऊन ओपन झालं तर लक्षात घ्या, ओपन झालं ह्या रेंजमध्ये कुठेतरी आणि सरळ खाली आलं तर त्रेपन्न आठशे किंवा त्रेपन्न हजार सातशे पन्नास हे पहिलं प्रॉफिट बुक करा, याच्याकडे टिकताच परत त्रेपन्न सहाशे त्रेपन्न पाचशेपर्यंत मुवमेंट तुम्हाला चांगली बघायला मिळू शकते. परंतु ही जी लेवल आहे सहसा तुटणार नाही, कारण त्रेपन्न हजार आठशे एक चांगली आता सपोर्ट झोन म्हणून काम करताना आपल्याला बघायला मिळू शकते, लक्षात घ्या. त्यामुळे जर तुटलंच तर पन्नास पंचावन्न किंवा ऐंशी नव्वद पॉईंट घ्या आणि तिथून निघून जा, हे लक्षात घ्या.
ओके, समजलं आहे का सांगा? एक एक्सपायरीसाठीचा आपला सेटअप कसला, निफ्टी बँकसाठीचा समजला असेल तर आपण थेट जाऊया कुठे, निफ्टीकडे. आता निफ्टीचा जर विचार करत असाल, खरं सांगायचं असेल तर निफ्टी करंटमध्ये एक चांगले अपट्रेंडमध्ये बघायला मिळते, बरोबर. ट्रेंड लाईन पण तशीच काढली आहे. परंतु जर हे तुम्ही बघितला तर निफ्टी काय सांगायचा प्रयत्न करते लक्षात घ्या. हाय जो आहे कोणता, हा जो हाय आहे, ठीक आहे, हा हाय ह्या हायपेक्षा मोठा आहे, तरीसुद्धा आर एस आय काय इंडिकेट करते, डायव्हर्जन्स इंडिकेट करते. म्हणजे थोडक्यात काय, सेलिंगसाठीचा विषय इथे सुद्धा बघायला मिळतोय, स्ट्रेंथ कमी पडते, हे लक्षात घ्या. समजतंय का तुम्हाला इंडिकेटर्स कसे वापरायचे मार्केटमध्ये, समजून घ्या मला की काय सांगायचा प्रयत्न करतोय. त्याचबरोबर आपला ई एम ए जो आहे पंचवीस मुव्हिंग ॲव्हरेज बघा मार्केट त्याचं कसं सपोर्ट घेते. जर मी थोडाफार झूम इन करायचा प्रयत्न केला तर लक्षात घ्या कसा सपोर्ट घेतोय पंचवीस मुव्हिंग ॲव्हरेज. इथे आला एक चांगला पॅटर्न पॉझिटिव्ह बॉटमला बनवला, इथे सपोर्ट घेताच बघा बाउन्स बॅक झालं. इथे सुद्धा आता करंटमध्ये कॅन्डल खाली आली पण ट्वेंटी फाय ई एम एच्या खाली, पंचवीस एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली काय क्लोज दिलंय का, अजिबात नाही, क्लोज दिलेलीच नाही आहे, हे लक्षात घ्या. थोडक्यात काय, क्लोज दिली तर आपण विचार करू शकतो, परंतु आत्तापर्यंतसाठी म्हणजे थोडक्यात आत्ता करंटसाठी विचार करू शकत नाही. त्यात मार्केट एक नाचता नाचता जवळपास सव्वीस हजारच्या लेवलला टच करून आलेला आहे, एक नवीन ऑल टाईम हायच्या आसपास, ही एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे, हे लक्षात घ्या. सो आता आपण काय करू शकतो, सेलिंगचा विषय डेफिनेटली येस, पण कुठे सेल करायचं, निफ्टी सेलिंगचा विषय आहे पंचवीस हजार नऊशेच्या खाली, जोपर्यंत ही नेकलाईन तुटत नाही तोपर्यंत सेलिंगचा विषय करू नका, थेट हे टार्गेट्स घेण्याचा प्रयत्न करू शकता, हे लक्षात घ्या. निफ्टीचा करंट म्हटलं तर पंचवीस हजार आठशे एक चांगला सपोर्ट झोन आहे, त्याच्याबरोबर एक वरच्या दिशेने घटला तर पंचवीस हजार आठशे पन्नास एक चांगला सपोर्ट झोन आहे, आणि त्याच्यावरती आता करंटमध्ये जो सपोर्ट घेतो तो म्हणजे पंचवीस नऊशेच्या आसपास. रिजेक्शन झोन आता करंट नवीन बनला आहे तो म्हणजे सव्वीस हजार, त्याच्या आसपास आपण म्हणू शकतो जवळपास सव्वीस हजार शंभरच्या आसपास, थोडक्यात काय सव्वीस शंभर सव्वीस दोनशे हे रिजेक्शन झोन वरच्या दिशेने बघायला मिळू शकतात निफ्टीसाठीचं. आता उद्या ट्रेडिंगचा विषय म्हटलं तर थोडक्यात काय, ओपन ओव्हर जर ह्या रेंजमध्ये झालं तर ही रेंजच आपली बायकॉटिंग झोन आहे, थोडक्यात काय नो ट्रेडिंग झोन. पंचवीस हजार नऊशे त्र्याहत्तरच्या वरती कुठेतरी होल्ड करत असेल तर डेफिनेटली याच्यावरती कुठेतरी कॉल बाय करू शकता, परंतु माझं असं सांगणं आहे थोडाफार कॅन्डल क्लोज होऊ दे, त्या कॅन्डलचा हाय तुटू दे, आणि पहिल्या पंधरा मिनिटात जर जात असेल तर त्याची डेफिनेटली एंटर करा, पण दुपारनंतर कुठेतरी जात असेल थोडाफार मग काय, मग ही जी रेंज आहे कोणती, ही जी रेंज आहे ही ट्रॅप झोन होईल, हे लक्षात घ्या. तुम्हाला ट्रॅप केलं जाईल या झोन म्हणजे थोडक्यात काय, ट्रॅप झोन म्हणजे काय, वर जाईल परत खाली येईल, थोडक्यात काय फॉल्स ब्रेकआउट, काय म्हणू शकतो, फॉल्स ब्रेकआउट झोन, हे लक्षात असू द्या. ओके, सो मेन रेंज आपली सव्वीस हजारचीच ब्रेकआउटची आपण ठेवू शकतो, मग सव्वीस पन्नास सव्वीस शंभरपर्यंत बघायला मिळू शकते. गॅपअप झाला तर सव्वीस हजारच्या वरती होल्ड करताच बाय करा, अन्यथा करू नका, हे लक्षात घ्या. मग त्यावेळी आपल्याला एक थोडीफार मोमेंटम अजून वरच्या दिशेने बघायला मिळू शकते, ठीक आहे. आणि सेलिंगचे लेवल्स माझ्याबद्दल तुम्हाला समजलेले असेल. जर गॅप डाऊन झाला मार्केट आणि गॅप डाऊन किती पॉईंट्स ओपन होतं ते सुद्धा जवळपास अवलंबून आहे. जवळपास जर ह्या रेंजमध्ये कुठेतरी गॅप डाऊन झालं किंवा इथे कुठेतरी झालं तर इथे जर होत असेल तर लगेच सेल करू नका. जर पंचवीस हजार आठशे पन्नासची लेवल तुटली तर थेट टार्गेट हे घ्या. मग थोडंफार गणित बदलू शकतो, थोडंफार मार्केटमध्ये सपोर्ट खालचे थोडेफार वीक बघताना बघायला मिळू शकतं. सो पहिल्या पंधरा वीस मिनिटात एक चांगला फॉल पन्नास साठ पॉईंटचा तुम्हाला खालच्या दिशेने बघायला मिळू शकतो, हे लक्षात असू द्या. समजलं का निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस? मित्रांनो, तुमच्यासाठी एवढ्या सगळ्या सायकोलॉजिकल लेवल सकट विथ टेक्निकल स्टार्ट करतोय आपण, सगळ्या गोष्टी घेऊन होत्या हळूहळू नवीन नवीन गोष्टी. पण तुमचे शेअर्स, लाईक आणि सबस्क्राईब खूप कमी आहेत, वाढवा. त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये काही प्रश्न असेल तर विचारा, जास्तीत जास्त कमेंट करा, न नवीन नवीन मराठी माणसांपर्यंत शेअर करा, तोपर्यंत लोक ॲड होत नाही, लक्षात घ्या. शेअर करणं गरजेचं आहे, तर तुम्ही करा. सबस्क्राईब बटन जास्तीत जास्त लोकांना शेअर करून सबस्क्राईब करायला लावा. मार्केट मराठीचं आपलं एकुलतं एक चॅनल जे जिथे प्रॉपर स्टॉक मार्केटबद्दल शिकवलं जातं, तेही विथ प्रॉपर आपण काय म्हणू शकतो टेक्निकल अँड प्राईस ॲक्शन आणि ते बरोबर सायकॉलॉजी जी कोणीही तुम्हाला सांगायला नाही, हे लक्षात असू द्या. इथे तुमच्या आता रजा घेतोय, ठीक आहे, धन्यवाद.